शॉवरचे पण कार्यक्रम करतो. हां, तर आम्ही त्याच्यामध्ये कसं करतो की मंगळागौरीचे कार्यक्रम असतील किंवा बेबी शॉवरचे कार्यक्रम असतील, त्यावेळेस फक्त तेवढ्या कार्यक्रमाचं मनोरंजन नाही करत, तर आम्ही समाज कल्याणासाठी आम्ही संदेश पण देतो. आणि ते संदेश कसे देतो, तर गाण्यांच्या मार्फतच देतो. म्हणजे गाणी स्वतः तयार करून आणि मग त्याच्यातून आपण लोकांना संदेश देतो. तर असंच एक गाणं मी तयार केलं होतं स्त्री भ्रूण हत्यावरती. मी गाणं बोलते, प्रत्येक शब्द ऐकाल तर समजेल, म्हणजे ती व्यवस्थित. त्या बाईच्या पोटामध्ये मुलगी असते आणि त्या बाईला कळतं जेव्हा की मला मुलगी आहे, पण ती मुलगी तिला नको असते. तिच्या हातात मुलगा आहे, पण तिला मुलगी नको असते, तिला मुलगाच हवा असतो. मग ती जी पोटातली जी बाळ आहे, जी मुलगी आहे, ती त्या आईला याचना करते की मला येऊ दे जगामध्ये, मला हे जग बघू दे. तसं मी गाणं तयार केलेलं आहे. नको मारू नको जन्म देना मला आई, नको मारू नको मला जन्म देना मला आई, चांगले संस्कार शिक्षण घेऊन मोठी होईन आई, चांगले संस्कार शिक्षण घेऊन मोठी होईन मी आई, नाव मोठं मी करीन जन्म सार्थकी लावीन, नाव मोठं मी करीन जन्म सार्थकी लावीन, कधी अंबा कधी दुर्गा कधी चंडिका होईन, साऱ्या जगाशी झुंजाया बळ देना मला आई, चांगले संस्कार शिक्षण घेऊन मोठी होईन मी आई. एवढंच आम्ही करतो, पण त्याच्यावरती आम्ही ॲक्ट करतो. पण हे गाणं करताना जी मी मुलगी, म्हणजे आमच्यातली एक महिला आहे, छोटीशीच आहे, उंचीने छोटी आहे, तिचे अल्लड असे नखरे असतात, त्यामुळे तिला मुलगी करतो. आणि एक अशी प्रौढ दिसणारी अशी बाई असेल, तिला आम्ही आई करतो आणि ती तिला लाथाडते आणि ती याचना करते आणि कधी आंबेचं, कधी दुर्गेचं आणि कधी चंडिकेचं रूप दाखवून आम्ही तो जेव्हा ॲक्ट करतो तेव्हा प्रत्येक व्यक्ती रडते. हा माझा एक्सपिरियन्स आहे, पण ते आम्ही दाखवतो. Thank you.